नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न अशी मराठीत आपल्याकडे एक म्हण आहे बघा. हां, आणि हीच म्हण आजच्या घडीला ज्या निवडणुकीवरून जे काही सुरू आहे ना त्याला तंतोतंत लागू पडते. म्हणजे तब्बल नऊ वर्षानंतर होत असलेल्या निवडणुका रोज नवीन वादात सापडतात. त्यामुळे राज्यात ज्या नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत ना त्या निवडणुकीचा पुरता विचका झाला आहे. प्रमाणापेक्षा जास्त काळ लांबलेली निवडणूक, उमेदवारी अर्ज भरताना झालेला गोंधळ आणि आता निकालाचे लांबलेले गुऱ्हाळ यामुळे या निवडणुका न भूतो न भविष्यती अशा ठरल्यात. पण निवडणुकीचा निकाल तीन डिसेंबरऐवजी एकवीस डिसेंबरला जाहीर होण्यामागं वर्ध्यातील एका व्यक्तीची तक्रार कारणीभूत आहे. त्या व्यक्तीनं निवडणूक आयोग आणि सगळ्याच पक्षांच्या तोंडचं पाणी पळवलंय. नेमकं प्रकरण काय, असं काय झालं की निवडणूक प्रक्रिया आहे जी ती पुढे ढकलायला लागली, नेमकी हे, हे झालं कशावरून, कारण काय होतं, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. आता न्यायालयानं दटावल्यानंतर का होईना राज्यात नगरपालिकेने निवडणुकांची घोषणा करण्यात आली, नाहीतर या निवडणुका सारख्याच लांबणीवर पडत होत्या. अखेर या निवडणुका नोव्हेंबरमध्ये जाहीर करण्यात आल्या आणि तब्बल नऊ वर्षानंतर निवडणुका होत असल्यामुळे सगळेजणच इच्छुक होते. त्यामुळे उमेदवारी उमेदवारी अर्ज भरताना राज्यात सगळीकडेच गोंधळ उडाला आणि तेथूनच या निवडणुकीवर आक्षेप घेण्यात आले आणि ही निवडणूक वादात सापडली. पण वर्ध्यातील एका उमेदवाराने निवडणूक आयोग आणि सगळ्याच राजकीय पक्षांना दणका दिला आणि न्यायालयानं थेट निकालाची तारीखच बदलून टाकली. आधी प्रकरण काय हे समजून घेऊयात. झालं असं की स्थानिक निवडणुकीच्या अनेक उमेदवारांना आपले अर्ज भरता आले नव्हते, त्यामुळे अनेकांनी न्यायालयाचे दर दरवाजे ठोठावले. त्यामुळे न्यायालयानं संबंधित उमेदवारांना अर्ज भरण्याची परवानगी दिली. त्यामुळे निवडणूक आयोगाने त्या त्या प्रभागातील निवडणुका पुढे ढकलल्या. याची कारणंही अनेक होती, म्हणजे फक्त अर्ज असं नाही, आक्षेप घेण्यात आले किंवा न्यायालयीन प्रक्रिया थांबल्या होत्या. त्यामुळं मग झालं काय तर त्या निवडणुका वीस डिसेंबरला होतील असे आदेश देण्यात आले आणि मग दोन डिसेंबरला झालेल्या मतदानाचा निकाल तीन डिसेंबरला जाहीर करण्याचा निर्णय निवडणूक आयोगानं कायम ठेवला. पण वर्ध्यातील उमेदवार प्रदिपसिंग ठाकूर यांनी यावर आक्षेप घेत न्यायालयात धाव घेतली आणि सारीच चक्र फिरली. त्याचं झालं असं की वर्धा शहराच्या प्रभाग नऊ ब मधून नगरसेवक पदासाठी भाजपचे उमेदवार म्हणून प्रदिपसिंग ठाकूर यांनी उमेदवारी दाखल केली होती. नामनिर्देशन अर्ज छाननीच्या दिवशी त्यांच्या विरोधात महेश तेलरांदे यांनी आक्षेप नोंदवला होता. प्रदीप ठाकूर यांनी शपथपत्रावर खोटी माहिती दिल्याचा त्यांचा आरोप होता. त्यांच्यावर छत्तीस गुन्हे दाखल असून ते लपवण्यात आलेत. पालिकेच्या इंदिरा मार्केटमध्ये त्यांची दहा दुकानं आहेत, त्यावर कर थकीत आहे. जिना तोडून बाथरूम बांधले असून अन्य अवैध बांधकाम ठाकूर यांनी केलेत. शहरातील निधी ग्रामीण भागातील कामावर खर्च केला. अन्य आणि बाकी असे आरोप तेलरांदे यांनी कुणावर केले होते तर प्रदिपसिंग ठाकूर यांच्यावर केले होते. पण काय झालं तर निवडणूक निर्णय अधिकारी गणेश खताळे यांनी हे आक्षेप फेटाळत ठाकूर यांची उमेदवारी यावेळी वैध ठरवली.
मग त्यानंतर तेलरांधे यांनी जिल्हा सत्र न्यायालयात अपील केलं आणि या ठिकाणी ही अपील बावीस नोव्हेंबर नंतर न्यायालयानं खारिज केली. त्यानंतर न्यायालयाने वेळीच अपील निकाली काढली नसल्याचं कारण पुढे करत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे प्रभाग नऊ ब ची निवडणूक स्थगित करून पुढे ढकलण्यात आलं आणि मग प्रदीपसिंह ठाकूर यांना ही निवडणूक लढवता येईल, जी वीस डिसेंबरला होईल तेव्हा ही निवडणूक होईल असं समजलं. आता बघा, दोन डिसेंबरला झालेल्या मतदानाची मोजणी तीन डिसेंबरला झाली तर त्याचा परिणाम पुढे ढकलण्यात आलेल्या निवडणुकीवर आणि मतदानावर होईल हे कारण पुढे करत ठाकूर यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात एक डिसेंबरला याचिका दाखल केली आणि या विरोधात ही याचिका केंद्रस्थानी ठेवून उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं याचिकाकर्त्यांच्या याचिकेवर सहानुभूतीपूर्वक विचार करून निर्णय दिला. मग झालं काय तर तीन डिसेंबरला ही होणारी मतमोजणी रद्द करून या मतमोजणीची तारीख एकवीस डिसेंबर अशी देण्यात आली. निवडणूक आयोगाच्या आणि आदेश दिल्यामुळे निवडणूक आयोगाने निश्चित करण्यात आली आणि मग ही तारीख आता पुढे गेली. आता ज्यांच्यामुळे ही तारीख पुढे ढकलण्यात आली, अर्थात ज्या प्रदीपसिंह ठाकूर यांच्या याचिकेमुळे हे सगळं ढगत झालं घडलं, ते प्रदीपसिंह ठाकूर कोण आहेत हे देखील पाहूयात. तर प्रदीपसिंह ठाकूर हे जुने आणि ज्येष्ठ नेते आहेत. ते वर्धा नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष राहिलेत. वर्धा शहराच्या राजकारणात ते अनेक वर्षापासून सक्रिय असल्यामुळे त्यांचा चांगला जनसंपर्क आहे. विशेष म्हणजे दोन हजार सहा साली स्थानिक नेत्या-, नेत्यांना एकत्र करत सोनिया वर्धा शहर विकास आघाडी त्यांनी स्थापन केली होती. प्रदीपसिंह ठाकूर हे त्या काळात या आघाडीचे गटनेता होते, पण नंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपचे नेते म्हणून सध्या वर्धा शहराच्या राजकारणात ते सक्रिय आहेत. वर्धा परिसरात पूरग्रस्त शेतकऱ्यांना शासकीय मदत मिळवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. विशेषतः भिडी, अंदोरी आणि अंजी यासारख्या गावातून वगळलेल्या पू-, पूरग्रस्त भागांनाही मदत मिळावी यासाठी त्यांनी पाठपुरावा केला होता असा दावा त्यांनी केला आहे. नागरिकांनी अशाच उमेदवारांना निवडून द्यावं जे खऱ्या अर्थानं नागरिक समस्येवर काम करतील असं आवाहन त्यांनी या निवडणुकीच्या निमित्तानं केलं. आता वर्ध्यातील नऊ ब प्रभागातून नगरसेवकीची ती निवडणूक लढवत आहेत. आता न्यायालयाच्या निकालावरच बोलताना ठाकूर म्हणाले, वीस डिसेंबर रोजी निवडणूक होती, त्याआधी संपूर्ण महाराष्ट्राची, जिल्ह्याची आणि मतमोजणी होत असेल. वीस डिसेंबरला माझ्या मतदारसंघातील मतदानावर त्याचा इफेक्ट पडला असता. भाजपा पक्षाचा उमेदवार निवडून आला असता तर मला काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण जर दुसरा उमेदवार निवडून आला असता तर त्याचा इफेक्ट माझ्या प्रभागामध्ये काही टक्के पडला असता, त्यामुळे मी उच्च न्यायालयात गेलो होतो असं स्पष्टीकरण, अशी माहिती त्यांनी दिली. आता न्यायालयाचा हा जो निकाल आला त्याच्यावर खरं तर बोलताना फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली होती. अनेक नेत्यांनी यावर नाराजी व्यक्त केली होती. म्हणजे, अ, या सगळ्या निवडणुकीची प्रक्रिया सुरूच असताना आता या आदेशाला आव्हान देत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती की तारीख आहे तीच राहू दे, पण मुख्य न्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाल्य बागची यांच्या खंडपीठापुढे या प्रकरणी सुनावणी पार पडली आणि यावेळी सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे तो कायम ठेवला. म्हणजे ज्या सुनावणी किंवा जी मतमोजणी आहे ती एकवीस डिसेंबरलाच पार पडणार आहे. कारंजा येथील एम I एमचे प्रदेश उपाध्य-, उपाध्यक्ष मो युसुफ पुंजानी आणि राजकिरण बर्वे यांनी संयुक्तपणे ही याचिका दाखल केली होती. त्यांच्या वतीनं ॲडव्होकेट फिरोज शेखूवाले यांनी न्यायालयात मतमोजणी लांबवणे योग्य नाही आणि मतदान पूर्ण झालेल्या ठिकाणी तात्काळ निकाल जाहीर करावा अशी बाजू मांडली होती. पण अंतिम निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयानं उच्च न्यायालयाचा जो आदेश आहे तो कायम ठेवला आहे. त्यामुळे संपूर्ण राज्यात या नगरपालिका आणि नगरपंचायतीची जी मतमोजणी आहे ती एकवीस डिसेंबरलाच होणार आहे. दरम्यान नेत्यांच्या नाराजीवर बोलताना राजकीय नेत्यांना काय वाटते यापेक्षा कायदा काय सांगतो हे महत्त्वाचं असून आयोग कायद्याच्या चौकटीत राहूनच निर्णय घेत आहे आणि पुढेही घेत राहील असं स्पष्टीकरण न्यायालयाने दिलं होतं आणि निवडणूक आयोगानेही दिलं होतं. त्यामुळे भाजप उमेदवारामुळे भाजप आणि सगळ्याच पक्षांची गोची झाली आहे असं दिसतंय. खरं तर ही जी निवडणूकची मतमोजणी आहे ती पुढे ढकलली आहे, याचा खरंच काही परिणाम होईल का, फायदा होईल का, तोटा होईल का, नेमकं काय होईल हे सगळं आपल्याला आता एकवीस डिसेंबरलाच क्लिअर होणार आहे. पण या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.